फरक आहे वेलांटीचा, एक जन्म देते तर दुसरी खुशीत घेते. अशा या माती आणि मातेच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या या विशेष अशा सोहळ्यात उपस्थितास आम्ही सहर्ष स्वागत करतो. स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन. अतिथींना विनंती करून दीपप्रज्वलन, प्रसन्न करावे वातावरण. सुरुवात आहे. एकत्र राहणं ही एकत्र येणे ही सुरुवात आहे. एकत्र राहणं ही प्रगती आहे. एकत्र काम करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही आमची संस्कृती आहे. मी स्वागत करेल अ, गणित मंडळाची मुख्य चैतन्य.
स्टेशन क्लब मेंबर्सची अ, प्रमुख अ, कोमल गुट्टे ही चट मॅडमचं स्वागत करेल.
सुमनांनी मी स्वागत करते.
आज आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवस या कारणास्तव आपण इथे जमलो आहोत. तर यापुढे आपले अ, काही विद्यार्थी आपले इथं मनोगत व्यक्त करणार आहेत.
हौसलों से भरती है ऊंची उड़ान, ना कोई शिकायत शिकायत ना कोई थकान. सबके सबके जीवन का आधार है वो. मत करना कभी तुम नारी का अपमान, मत करना कभी तुम नारी का अपमान. या आपले मनोगत व्यक्त करेल विवेक विठ्ठल गुप्ता.
नमस्कार, मी विवेक. मी आज इथे महिला दिनाबद्दल बोलणार आहे. तुम्हाला असा प्रश्न पडला का की आपण महिला दिन का साजरी करतो? कारण आठ मार्च एकोणीसशे आठमध्ये न्यूयॉर्कमध्ये कापड गिरणीमध्ये काम करणाऱ्या महिलांनी काम जास्त पण मजुरी कमी या कारणाने लढा पुकारला.
शांत राहणे हा हा स्त्रियाचा स्वभाव भाग आहे. वरूनही जरा पाणी असेल तरी आतून आग आहे. वागणे तिचे एकदम कडक आणि स- सक्त आहे, कारण तिच्या अंगात मा जिजाऊंचे रक्त आहे, कारण तिच्या अंगात मा जिजाऊंचे रक्त आहे. तर यापुढे आपले मनोगत व्यक्त करेल समर्थ.
माझे नाव सोहेब आहे. तर मी इथे जागतिक महिला दिनाबद्दल दोन शब्द बोलणार आहे. अ, ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून घराचे घरनन आहे, ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून घराचे घरनन आहे. सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप- टप्प्यावर आई, बहीण, पत्नी व लेकीची भूमिका भोगवणाऱ्या अ, महिला अ, ज- महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
झाशीची राणी तू, मा- मावळ्यांची भा- भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. यापुढे आपले मनोगत व्यक्त करेल अ, अमोल.
मी इथे जागतिक महिला दिनाबद्दल दोन शब्द सादर करणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. महिलांविषयी आधार आभार व्यक्त करणारे दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्सवाने जल्लोषाने जगभरात सादर केला जातो. मित्रांनो.
नाही तर खंबीर आहे, वार नाही तर तलवार आहे, गोठलेली नाही तर धार आहे. स्त्री म्हणजे राख नाही तर पेटता अंगार आहे. स्त्री म्हणजे राख नाही तर पेटता अंगार आहे. यापुढे आपले मनोगत व्यक्त करेल राजेश.
राजेश आहे. तर मी ते जागतिक महिला दिन याविषयी दोन शब्द सादर करणार आहे, ते तुम्ही शांत चित्त चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. एकोणीसशे वीसच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषद मंडळाच्या सूचनेनुसार आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. महिला या दिवशी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार केला जातो. आपण सर्वांनी महिलांच्या सुरक्षेसाठी प्रयत्न केला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द येथेच थांबवतो. जय हिंद, जय भारत.
ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताबाईंचा ज्ञाना झाला. ज्याला स्त्री सखी म्हणून कळली तो रा- राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री म्हणून ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. यापुढे आपले मनोगत व्यक्त करेल अ, राम.
माझे नाव राम आहे. तर मी ते आज महिला दिनाविषयी दोन शब्द सादर करणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला महिला दिनाविषयी दोन शब्द सादर करणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण, पत्नी व लेकीची भूमिका साकारणाऱ्या सर्व तमाम महिला भगिनींना हार्दिक महिला बहिणी महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
थेंबामधून येथे समस्यांचा स्वागर सागर व्हावा, विश्वाच्या कल्पन्यासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, स्त्री शक्तीचा जागर व्हावा. यापुढे आपले मनोगत व्यक्त करेल माऊली.
आज आईविषयी कविता सादर करणार आहे. आई मी आज इथे आईविषयी कविता सादर करणार आहे. आई एक नाव असते, जगावेगळा भाव असते. आई एक नाव असते, जगावेगळा भाव असते. आई एक जीवन असते, प्रेमळ मायेचे लक्षण असते. आई एक श्वास असते, जिव्हाळ्याची रास असते. आई एक आठवण असते, प्रेमाची साठवण असते. आई एक परोपकारी असते, जी स्वतःसाठी न.
यापुढे आपले मनोगत व्यक्त करेल सोहम.
नमस्कार, माझे नाव सोहम आहे. तर मी इथे आठ मार्च महिला दिन, जागतिक महिला दिन याबद्दल दोन शब्द सादर करणार आहे. तू जिजाऊ तू सावित्री, तू जिजाऊ तू सावित्री, अहिल्यांची लेक तू अहिल्यांची लेक, तू कल्पना तू सुनीता,
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व इथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणी, आज आठ मार्च.
छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ, मैं झाशी नहीं दूंगी असे इंग्रजांना ठणकावून सांगून संघर्ष करणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, मुलींना स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले अशा सर्व स्त्रियांच्या कार्याला वंदन करतो. दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. आठ मार्च एकोणीसशे आठ मध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क वस्त्रोद्योगातील हजारो स्त्रियांनी जमून कामाचे तास कमी करणे व सुरक्षित इत्यादी मागण्या केल्यावर निदर्शने केली. जय भारत.
स्वाभिमानाने जगली शिवबांसाठी, स्वराज्याची स्थापना करण्यासाठी. लक्ष्मी लक्ष्मीबाई लढली झाशीसाठी, स्वातंत्र्याचा झेंडा फडकण्यासाठी, स्वातंत्र्याचा झेंडा फडकण्यासाठी.
सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. तुडवली तर नागिन असते, डिवचले तर वाघीण असते, तान्या बाळाची नीज असते, कडकली तर वीज असते, तिच्याच गर्भात देशाच्या भविष्याची बी वीज असते. आज आठ मार्च या आज आठ मार्च जागतिक महिला दिन यानिमित्त आपण इथे जमलेलो आहोत. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न दाखवणाऱ्या आई जिजाऊ महात्मा फुलेंबरोबर स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब.
आपण साजरा करतोय जागतिक महिला दिन. आज महिलांना त्यांच्या अधिकारांना पूर्ण जगानं आठ मार्च हा दिवस महिला दिन म्हणून साजरा.
ठीक आहे. आता ही मुलगी जी आहे, या मुलगी जमिनीवर म्हणजे चालू शकत नाही. म्हणजे असंच आता पाच सहा वर्ष झाल्यानंतर ती आपल्या घरी खिडकीत बसली होती आणि बाहेर मुलं खेळत होती. तिनं ते पाहिलं. ती आईला म्हणाली, मला त्या मुलांसारखं खेळत्या की आपल्याला ही गोष्ट करायची आहे. तसं तुम्ही आता देखील काय करायचं, तुम्हाला काय बनायचं आहे हे तुम्ही थोडं आपल्या मेंदूला सांगत राहायचं, मला हे करायचंय. नुसतं ठरवायचं नाही, तर त्याच्यावर काय करायचंय, कार्य करत राहायचंय.
मी आज तुम्हाला जागतिक महिला दिनाविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.